लसूण सोलणे हे खूप वेळखाऊ काम आहे. अशा वेळी अनेक महिला एकाच वेळी भरपूर लसूण सोलून ठेवतात, तर काही महिला बाजारातून सोललेला लसूणच विकत घेतात. पण एकाच वेळी भरपूर सोललेला लसूण लवकर खराब होण्याची चिंता असते, कारण हा लसूण सडून किंवा सुकून खराब होतो. अशा परिस्थितीत सोललेला लसूण साठवण्यासाठी मी तुम्हाला काही सोप्या टिप्स सांगणार आहे, ज्या फॉलो करून तुम्ही सोललेला लसूण अनेक महिने ताजा ठेवू शकता. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे सर्वप्रथम बाजारातून चांगल्या प्रतीचा लसूण खरेदी करा. हे लसूण ताजे असतात, शिवाय लवकर खराब होत नाहीत. दुसरी टीप अशी आहे, शक्य असेल तर बाजारातून लसूण घेताना त्याची जुडी असेल याची काळजी घ्या, म्हणजे तो बांधून ठेवता येईल. तिसरी टीप, आपल्याला जेवढा लसूण लागणार आहे तेवढाच सोला, जेणेकरून तो खराब होणार नाही. चौथी टीप, कधी कधी लसूण जास्तच सोलला गेला तर तो दिवसभर उन्हात वाळवा, म्हणजे वरचा ओलावा निघून जाईल. टीप नंबर 5, आता काचेच्या बरणीत तळाशी टिश्यू पेपर पसरवा, नंतर त्यात सोललेला लसूण व्यवस्थित भरा. या पद्धतीने तुम्ही लसूण ठेवू शकता. टीप नंबर 6, एअरटाईट झाकण बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. अशा प्रकारे सोललेला लसूण खराब होणार नाही आणि महिनोमहिने ताजा राहील. मग कशा वाटल्या आजच्या टिप्स आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.